श्री स्वामी समर्थ. 12 नोव्हेंबर 2025 रोजी वार बुधवारी कालभैरव जयंती आलेली आहे. त्या दिवशी आपल्याला कालभैरवनाथांना कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, त्यांची पूजा कशी करायची आहे, हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हिंदू धर्मामध्ये कालभैरवाला खूप महत्त्व आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. अष्टमी तिथी प्रारंभ होणार आहे 11 नोव्हेंबर रोजी रात्री 11 वाजून 8 मिनिटांनी आणि अष्टमी तिथी संपणार आहे 12 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजून 58 मिनिटांनी. उदय तिथीनुसार बुधवारी 12 नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती साजरी केली जाईल. देवाधिदेव महादेव यांनी शत्रूंच्या संहारासाठी धारण केलेले रूप म्हणजे कालभैरव. मान्यतेनुसार काळा कुत्रा हा कालभैरवाचे प्रतीक मानले जाते. कालभैरव हे शक्तिपीठाचे रक्षक आहे, त्यामुळे सर्व शक्तिपीठाच्या ठिकाणी कालभैरवाचे स्थान असते. कालाष्टमीच्या दिवशी जन्म झाला होता, त्यामुळे या दिवशी कालभैरव जयंती साजरी केली जाते. असे मानले जाते की कालभैरव या शब्दांमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही शक्ती विद्यमान आहेत. भैरव हे शिवाचे गण आणि पार्वतीचे अनुयायी मानले जातात. भगवान शिवांचे रौद्र रूप आहेत. जो भक्त भगवान शंकराच्या कालभैरव या रूपाची उपासना दररोज करतो त्यांचे जन्मोजन्मीचे पाप नाहीसे होतात असे मानले जाते. यांचे दर्शन केल्याने प्राण्याचे सर्वत्र दुःख नाहीसे होते. काळ देखील यांना भिवून असतो असे मानले जाते आणि म्हणूनच यांना काळभैरव असे म्हटले जाते. काळभैरवाची उपासना केल्याने ग्रहाचे अडथळे आणि शत्रूंच्या अडचणी या दोन्हीपासून मुक्ती मिळते. या दिवशी तुम्ही कालभैरवांचा उपवासही करू शकता. शास्त्रानुसार भगवान कालभैरवाचे रूप चांगल्या लोकांसाठी सदैव कल्याणकारी असते. त्याचबरोबर वाईट काम करणाऱ्या लोकांना सदैव शिक्षा देतात. तसेच भैरवाच्या भक्तांना जो त्रास देतो त्याला तिन्ही लोकांमध्ये कुठेही आश्रम मिळत नाही असे मानले जाते. कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवांच्या मंदिरात जाऊन चौमुखी दिवा लावावा आणि मनोभावे पूजा करून प्रार्थना करावी. तसेच देवांना तुम्ही फुले, उडीद, पान, नारळ या वस्तू तुम्ही अर्पण करायच्या आहेत. तसेच ओम भैरवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. त्या दिवशी शक्य असल्यास तुम्ही कालभैरवाष्टक पाठ नक्की करावा. तसेच महाकालभैरवाष्टक नक्की म्हणावे. या दिवशी तुम्हाला दानधर्म नक्की करायचा आहे.
कालभैरव जयंतीच्या दिवशी दानधर्म केल्याने कालभैरव आपल्यावर प्रसन्न होतात असे मानले जाते आणि कालभैरव त्यांची सर्व मनोकामना पूर्ण करतात. त्या दिवशी तुम्हाला तुमची मनोकामना पूर्ण करण्यासाठी एक अचूक उपाय करायचा आहे. या दिवशी तुम्हाला कालभैरवाच्या मूर्तीसमोर मोहरीचा दिवा लावायचा आहे. यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होईल. हा उपाय तुम्हाला दिवसभरात केव्हाही करायचा आहे. तसेच या दिवशी तुम्हाला कालभैरवनाथांना 7 किंवा 11 लिंबूची माळ घालायची आहे. यामुळे तुम्हाला सर्व त्रासांपासून मुक्ती मिळेल. तसेच या दिवशी तुम्हाला भैरवांना जिलेबीचा प्रसाद दाखवायचा आहे. कालभैरवांना पृथ्वी, जल, वायू, अग्नी आणि आकाश या पंचतत्वांचा नायक म्हणून ओळखले जाते. सर्वांच्या रूपाकडे क्रोध, शक्ती आणि न्यायाचे प्रतीक म्हणून बघितले जाते. एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यामध्ये सर्वोच्च कोण यावरून वाद झाला. सर्व देवता यामध्ये सहभागी झाले होते. तेव्हा भगवान ब्रह्मांनी पाचव्या मुखांनी सृष्टीचा रचयिता सर्वोच्च असल्याचा दावा केला. त्यांच्या म्हणण्यातून अहंकार हा स्पष्टपणे जाणवत होता. तेव्हा भगवान शंकरांनी त्यांना त्याग करण्याचा सल्ला दिला, पण त्यांच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष केलं आणि भगवान शंकराचा अपमान केला. भगवान शंकरांना हा अपमान सहन झाला नाही आणि त्यांनी एक उग्र रूप धारण केले. या रूपालाच आपण कालभैरव म्हणून ओळखतो, पूजा करतो. कालभैरवांच्या हातात त्रिशूल, त्याचबरोबर त्यांच्या गळ्यात नरमंडळाची माळ होती. तसेच कालभैरवाचे उत्पत्ती सृष्टीच्या संतुलन आणि न्यायासाठी झालेली आहे. कालभैरवनाथांनी पाचवे मुख कापलं कारण ते अहंकाराचे प्रतीक होतं आणि त्यानंतर ब्रह्मांनी त्यांची चूक कबूल केली आणि माफी मागितली. पण ब्रह्मदेवाचं शिर कापल्याने त्यांचं पाप लागलं होतं. त्यामुळे त्याचं प्रायश्चित्त म्हणून काळभैरवनाथांनी पृथ्वीची प्रदक्षिणा केली आणि काशीला पोहोचले. यामुळेच काशीला मुक्तीस्थळ असे मानले जाते आणि काळभैरवनाथांना काशीचा कोतवाल असे म्हटले जाते. कालभैरव जयंती दिवशी सायंकाळी तुम्ही प्रदोष काळानंतर काळभैरवनाथांचे दर्शन घेतले तर ते अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे शक्य असल्यास सायंकाळी काळभैरव मंदिरात जाण्याचा प्रयत्न करावा. काळभैरवनाथांना वांग्याचे भरीत, पातीचा कांदा आणि भाकरी याचा नैवेद्य दाखवला जातो.
सोबत घेऊन जात आहे किंवा हे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नारळ घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही जिलेबीचा हा नैवेद्य घेऊन जाऊ शकता. तसेच या दिवशी तुम्ही काळभैरव मंदिरात जाताना मूठभर काळे उडीद घेऊन जायला अजिबात विसरायचे नाही, हे तुम्हाला अर्पण करायचे आहे. तसेच या दिवशी तुम्हाला काळा कुत्रा दिसला तर त्याला आवर्जून भाकरी खायला घाला किंवा तुमच्या घरी ताजा स्वयंपाक केला असेल तो खायला घाला, कारण काळा कुत्रा काळभैरवाचे वाहन आहे, त्यामुळे त्याला खायला घाला आणि प्यायला पाणी देऊन नमस्कार करा. तुमच्या घराजवळ भैरवनाथाचे मंदिर नसेल तर तुम्ही घरच्या घरीही काळभैरवाची पूजा करू शकता. काळभैरव हे भगवान शंकराचेच रूप आहे, त्यामुळे आपल्या घरी शंकराची पिंड ही असतेच. त्यामुळे या दिवशी तुम्ही सकाळी देवपूजा करताना पिंडीला अभिषेक वगैरे घालून पिंडीची पूजा करून पिंडीला जरी नैवेद्य दाखवला तरी चालेल. वांग्याची भाजी आणि भाकरी याचा नैवेद्य तुम्हाला पिंडीला दाखवायचा आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला तुमच्या घराजवळ कोणत्याही काळ्या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी कथारंग या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.